इथे विकासकांनी आणि SRAनी, विकासक, SRA MHADA या तिघांच्या संगनमताने इथे हजारो कोटीच्या वरतीचा भ्रष्टाचार झालेला आहे. अपात्र धारकांना, अपात्र झोपडीधारकांना त्या लोकांनी बेघर केलेलं आहे. 294 अपात्र धारक आहेत, त्यांना बेघर केलेलं आहे. तसंच विकासकांनी बोगस ॲग्रीमेंट उपजिल्हाधिकारी SRAच्या इथे सबमिट केले 600च्या वरती. तर माझं एकच म्हणणं होतं की जे अपात्र लोक आहेत त्याला विकासकांनी पात्र करून द्यावं. आता विकास हे जो प्रोजेक्ट होता हा पार्ट 1, ह्या पार्ट 1 मध्ये 636 लोकांना पात्र केलं होतं आणि 125 लोकांना अपात्र केलं होतं. तो हा प्रोजेक्ट होता 12,000 स्क्वेअर मीटरचा पार्ट 1चा आणि पार्ट 2चा होता प्रोजेक्ट हा होता 26,000 स्क्वेअर मीटरचा होता. फायदा होण्यासाठी SRA MHADA ह्याने तो प्रोजेक्ट संयुक्त करून दिला. त्याच्या पाय लोकांना तिथे आज जे बेघर झाले त्या लोकांना घरं मिळत नाहीये आणि त्याच्यासाठी मी आंदोलन केलेलं की बाबा विकासकांनी कसं काय लोकांना
साधारण दोन्ही
एका पार्टमध्ये आहे टोटल पात्र अपात्राचं 1705 परिशिष्ट 2 प्रमाणे पार्ट 2 मध्ये, पार्ट 1 मध्ये परिशिष्ट क्रमांक 2 प्रमाणे 797 झोपडपट्टी धारक आहेत पात्र अपात्र, त्याच्यामध्ये 636 पात्र केलेले आहेत आणि 125 अपात्र केले. त्याच्यामध्ये कमर्शियल आणि RC अशा मिळून 125 लोकांना त्यांनी अपात्र केलेले आहे.
नेमकी तुमची
माझी मागणी फक्त एवढीच होती, SRA कडे जवळ होती की की ह्या लोकांना पात्र करून देण्यात यावे. पण सदरू शासनाचा 2018चा GR किंवा 2011च्या GR नुसार आम्ही जे परिपत्रक भरल्यानंतर सुद्धा त्या परिपत्रकावरती कुठलाच निर्णय घेतला नाही. ते परिपत्रक असेच ठेवलेले आहे आणि आजपर्यंत त्यांना पात्र करून दिलेलं नाही. जागेवरती कमीत कमी असे बघितले तर झोपडपट्टे तर 3,500 ते 4,000च्या झोपडपट्ट्या होत्या. पण विकासकांनी त्या सर्वांजवळ ॲग्रीमेंट बनवलं आणि त्याच्यामधून त्यांनी फक्त चुनून 1705 पार्ट 2 मध्ये आणि 636 पार्ट 1 मध्ये सेलेबलसाठी, तर त्यांनी त्या सदनिका त्याच्यामध्ये बांधण्यासाठी त्यांनी जो आराखडा होता, जे त्यांनी जो अप्रूव्ह प्लॅन दिला होता, त्या प्लॅन प्रमाणे तिथे इमारती तयार झालेल्या नाही. सर्वसामान्यासाठी सरकारच्या नियमाप्रमाणे 269 असतो आणि त्याची किंमत आहे 45 लाख रुपये तिथं सध्या चालू आहे भाव. आणि सेलेबलच्या इथे तिथे त्यांनी तो त्याच्या हिशोबाने तो बांधणार, 2000 स्क्वेअर फूटचा बांधणार, 1000 स्क्वेअर फूटचा बांधणार, त्याचा भाव तिथे 3.5, 4, 5 करोड रुपये चालू आहे, कारण स्टेशनपासून जवळ आहे. इमारतीमध्ये त्यांचं SRA आम्हाला बोलतो की त्याचे ही इमारत आहे रोहन प्लाझा, ह्याच्यात दोन तीन इमारती आहेत 42 माळ्याच्या. तो काय बोलतो की ह्या वेगवेगळ्या इमारती आहेत. मग आता ह्या इमारतीत रोहन प्लाझा लिहिले आहेत, त्या दोन इमारतीवर त्यांनी लिहिले एनरोज लिहिलेलं आहे, एकावरती स्टार लिहिलेलं आहे. मग ते वेगवेगळ्या इमारती झाल्या की नाही?
काही लेनदेन नाही. माझा फक्त एवढं जसं की ज्या गोरगरिबांचे अन्याय झाले, जे अपात्र आहेत, त्यांना अपात्र करून द्या बस. ते माझ्या बरोबर तिकडचे सर्वजण आहेत, माझ्या बरोबर आहेत, 100च्या एक आसपास आहेत. काही लोक तिथे घाबरतात की बाबा बाबा विकास कामाला मारू शकतो का तिथे ते लोक स्थायिक तिथे राहणार आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे, पोलीस स्टेशनला पैसे दिले तर काय होत होते, तर त्याच्या ते घाबरून येतात. तर माझ्याबरोबर ते आले म्हणून मी त्यांच्यासाठी न्यायासाठी लढत आहे बस. माझा उद्दिष्ट काय आहे, फक्त त्या अपात्र सदनिका धारकांना पात्र करून देणं आहे बस.